मेहकर शहरासह तालुक्यातील सर्व अवैध धंदे बंद करा यासाठी महिला धडकल्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुका आणि शहरात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून याकडे स्थानिक पोलिसांचे दुर्लक्ष असल्याचा आरोप करत रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांसह महिलांनी बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात धडक देत निवेदन सादर केले आणि सुरू असलेल्या सर्व अवैध धंदे बंद करण्याची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
पण वा वा, येणार येणार.
आम्ही अर्ज घेऊन आलो तिकडं वरलीच्यासाठी. आम्हाला खूप त्रास होते. आमच्या लेकरं बाळा बाहेर निघायची चोरी झाली. लोक येतात आमच्याकडे तरी तशी येतात, वरल्या लावलो तिकडे परेशान करतात. सूनवाऱ्या बाहेर निघायची त्रास झाली. आम्हाला खूप त्रास आहे.
कुठल्या ठिकाणचा विषय आहे, कोण्या गावचा?
हा मेहकरचा आहे. आम्ही बुलढाण्याला गेले.
यापूर्वी काही मेहकरच्या पोलिसात तक्रार दिलेली आहे का आपण?
हो, दिली आहे. तिथून तिथे पोलीस स्टेशनच्या तिथूनच इकडं आलो बुलढाण्याला.
बरं.
गजानन निवृत्ती जाधव, रिपब्लिकन सेना तालुका अध्यक्ष, मेहकर. आम्ही आज या ठिकाणी जे मेहकरमध्ये, मेहकर तालुक्यात, मेहकर शहरामध्ये जे अवैध धंदे चालतात त्या अवैध धंद्याच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी इथं मेहकरला SP कार्यालय इथे या ठिकाणी आलो होतो. आणि मेहकरमध्ये या अवैध धंद्याचा इतका सुळसुळाट झालेला आहे. प्रत्येक टपरीवर, पानटपरीवर दारू भेटती, प्रत्येक हॉटेल धाब्यावर दारू भेटती, प्रत्येक टपरीवर वरली, मटका, जुगार, अवैध धंदे, चक्री असे अनेक प्रकारचे अवैध धंदे चालतात आणि हे अवैध धंदे त्वरित बंद झाले पाहिजेत. अन्यथा आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं या कार्यालयासमोर उपोषण करू, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करू, असा रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आमचा इशारा आहे.
तीव्र आंदोलन.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झालं आहे.
800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.